काय तर मग कसे आहात सगळे? मजेत ना? मी तर मजेत आहेतच. तर आता भाजी आणलेली आहे घेवडा, पण घेवडा बनवायचा काही विचार नाही आहे. चिमूचा दात काढल्यामुळे आता आम्ही पातळ khichadiच बनवतोय आणि ती खाणार नाही, नाटकं करणार, म्हणून सगळ्यांसाठीच पातळ पातळ khichadi बनवूया. आपण नुसतं आज गिळायचं काम करायचं. तसे आपले तरी दात म्हणा कुठे चांगले राहिलेत, कुठे कुठे दाढा दुखायला लागलेत, म्हातारेपणाची लक्षण झाली म्हणा चालू. आता कसं आहे ना, हवा पाणी बदललंय, खाणं पिणं बदललंय, म्हणून आता तीस नंतरच सगळ्यांच्या दाढा कामातनं गेले त्या. आता पहिले आपण तर कुठे दवाखान्यात गेलो होतो कधी लहानपणी, पण आताच्या मुलांना दवाखान्यात घेऊन जायला लागतं. सो असो, तर सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आज मी एकशे तीस रुपयेच घेऊन का गेले होते. <laughs> नवऱ्याने का मला का पैसे दिले नाही का काय, का माझा नवरा लय आगाऊ आहे? तर कसं आहे ना, त्यांच्या कानावर ही गोष्टच नाही मी घातली की माझ्याकडे फक्त एकशे तीस रुपये आहेत. त्यांनाही खूप टेन्शन येतं, कारण घरातल्या एवढ्या काही फायनान्शियल गोष्टी खराब पद्धतीने चालू आहेत की त्यांना प्रत्येक गोष्ट सांगणं आता मलाही गरजेचं वाटत नाही की माझ्याकडे एवढंच आहे तेवढंच आहे. त्यात मी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करते. सध्या सांगते काय, घर भाडं, गॅस, हप्ते, मुलांच्या शाळेचा खर्च आणि त्यात राहिलं शिल्लक तर मग किराण्यासाठी खर्च आणि त्यांच्या गाडीचाही खर्च, त्यांना चालतही जायला जमत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपणही सारखं सारखं बोलून का त्यांना त्रास द्यायचा, म्हणूनही मी नाही सांगितलं. गेल्या परवा मी गेले होते तेव्हा जे तिचं दात काढायचं त्याचे पैसे भरले होते ते, ते मिनिमम दोनशे तीनशे रुपये माझे गेले. मला बाहेर सांगितलेले ह्या पर प्रायव्हेटच्या बाईने एक दात काढायला तीन हजार रुपये दात, आणि तिथे गेल्यावर एक्सरे काढल्यावर कळालं की दात काढायची गरज म्हणजे सॉरी रूट करायची गरज नाही आहे, त्याची मुळंच नाही आहेत, खालून दुसरा दात आहे तो येतोय, हा दात वरती आहे तो पडू शकतो पण त्याला पल्स येते म्हणून हा आपण दात म्हणजे पू दातातून येत होता म्हणून हा दात काढूया, ह्या दाताला रूट करायची गरज नाही आहे. आणि ह्या प्रायव्हेटवाली बाई मला म्हणते की रूट करायला, म्हणजे तिला फुकटचे तीन हजार रुपये हवे होते. सो मला सुद्धा थोडासा डाऊट आला होता की जर दातातून पल्स येतोय तर दाताचा रूट केला जात नाही, एवढं आपल्याला नॉ सेन्स आहे, आणि तो दात काढलाच जातो शक्यतो तरी. पण ते शेवटी माझ्याकडे पैसे नव्हते म्हणा, शेवटी मीही उचलली बॅग आणि तिला घेऊन गेले तिकडे. हा दिवस पूर्ण जातो, खूप हायघाई होते, त्रास होतो, पण काय करणार, पर्याय नसतो, अडचण असल्यावर ह्या गोष्टी कराव्या लागतात. सो केलं. सांगते की आज पण सकाळी नऊ वाजता मी घरातून नाही सॉरी आठ वाजता मी घरातून निघाले, नऊची ट्रेन पकडले. मी फास्ट ट्रेनच्या नादात होते की फास्ट पकडली ना ठाण्यावरून तर लवकर पोहोचेन सी एस टीला, कारण स्लो ट्रेन सी एस टीवरून म्हणजे ठाण्यावरून आहे ना स्लो ट्रेन हळूहळू जाते आणि सव्वा तास लागतो, सव्वा तास दीड तास. फास्ट ट्रेन अर्ध्या पाऊण तासात पोहोचते. उभी राहिली, चढायला काही मिळेना, एकटी मी चढले असते पण हिला घेऊन कुठे चढणार. मी शेवटी परत चौथ्या आणि तिसऱ्या प्लॅटफॉर्मवरून एक नंबरवरच गेले आणि तिकडूनच ट्रेन पकडली, गेले. असं काय करणार, पर्याय नसतो. आणि प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगणं चुकीचं वाटतं, कारण त्यांना त्रास होतोय सध्या. त्यांना टेन्शन येतं की थोडंसं घर चालवणं मुश्किल होतंय. दुसऱ्या कुठलंही म्हणजे जे बाहेरचं काम आहे ते करण्याचा प्रयत्न करतायत, पण ते त्यांना सहज शक्य होत नाहीये, कारण उजव्या हाताचा ऑलरेडी प्रॉब्लेम आहे, डाव्या हाताचा सुद्धा प्रॉब्लेम सुरू झालाय. तुम्हाला अजूनही त्या गोष्टींवर बोललेले नाहीये, म्हणून दोन महिने हा यूट्यूबचा प्रॉब्लेम होता आणि माझ्या घरातही प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे सहसा यूट्यूबकडे पन्नास टक्केच माझं लक्ष होतं आणि त्यामुळे थोडंसं हेडेकही नाही आले की ते अगोदरचा एक महिना नंतरचे तीन महिने व्हायलेशनमध्ये गेल्यामुळे ना ते सहज निघून गेलं असं वाटलं मला. तर काय करणार, पण घरातलं लोन, घर चालवणं अवघड, त्यात मुलांच्या आपण काही गोष्टी हौशी पूर्ण म्हणजे हौशी आहेत त्या पूर्ण करू शकत नाही, हे सगळं टेन्शन आणि आपण थोडंसं कुठेतरी मुलांसाठी मागे पडतोय. आणि सांगते काय खूप खूप आहे. आणि सतत मलाही ते म्हणत असतात की तुझ्याही काही गरजा या काही इच्छा पूर्ण मी नाही करू शकत आहे, तर तुलाही वाईट वाटून घेऊ नको, मी करेन, प्रयत्न करेन. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना त्यांना त्रास होतोय. सो त्यांना आता एक महिना झाला डाव्या साईडला छातीत दुखतंय आणि इथून असं दुखायला सुरुवात झाली का त्यांचा डावा हातही दुखतोय, पाठीतही दुखतंय आणि त्या टेन्शनमध्ये त्यांचं डोकंही खूप दुखतंय. अक्षरशः गोळ्या खाल्ल्या ना पेनकिलरच्या तरीसुद्धा ते दुखणं राहत नाहीये. सुरुवातीला सांगते का दुखणं सुरू झालं ठाण्याला शास्त्रीनगरला, नाही सॉरी श्रीनगरला, श्रीनगरच आहे ते, ते मुख्यमंत्र्यांचं गंगूबाई हॉस्पिटल, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं गंगूबाई हॉस्पिटल त्यांच्या आईच्या नावे मातोश्री गंगूबाई हे सुरू आहे. तिथे हार्टचं स्पेशल आहे ते, तिथे गेले, त्यांनी सुद्धा औषधे दिली, खा म्हणाले. तिथून काही रिस्पॉन्स मिळाला. शेवटी आमच्या कामगार हॉस्पिटलला जे E S I C hospital तिथे गेले, तिथूनही सांगितलं औषधं घ्या नंतर बघू. मग तिथे परत गेले, औषधं खाल्ल्यानंतर असे दोन आठवडे गेले, त्यांनी सांगितलं आता पुढे जा. मग मुलुंडच्या कामगार हॉस्पिटलला पाठवलं, तिथे सांगितलं आता परत औषधं घे आणि सात दिवसांनी असं करता करता महिना गेलाय. त्यांना आता या आठवड्यातच जायचं होतं, पण आता सेकंड शिफ्ट लागलेली आहे. सो ते म्हणाले की आता दुपारी जाऊ शकत नाही, कारण ते डॉक्टर दुपारी बसतात. तर ते म्हणाले नेक्स्ट वीकमध्ये मी जातो. आणि सरळ ते म्हणाले काय ॲडमिट वगैरे करावं लागतंय की काय, जर नाहीच राहिलं तर ॲडमिट करून टोटल टेस्ट करू. सो ती धडधड लागून राहिलेली आहे मनाला.
देवाने अजून काय मांडून ठेवलंय ना वाट्यात ते समजत नाहीये. कधी कधी वाटतं आमच्या वाट्यामध्ये ना कोणाला सुख बघवतच नाहीये, बहुतेक लोक नजरच लावण्याचा प्रयत्न करतात न, पण नजर लावतातच का? हा, प्रॉपर्टी सगळी आहे, पैसा अडका सगळा आहे, पण ते आमच्याकडे सध्या नाहीये. सगळं आहे, गडगंज दहा दहा अकरा एकर जमीन वगैरे, फलाना फलाना गावाला घर, पण ते गावाला आहे, पडून आहे. ते करण्यासाठी पण स्वतःकडे पैसे नाहीयेत, पडून आहे जमीन. पण आता सध्या इथं आमच्या हातात काही नाहीये. उजव्या पायाचा प्रॉब्लेम आहे, प्लेट्स पडलेत, गळ्यामध्ये प्लेट्स आहेत, उजवा हात निकामी आहे, अर्धा हात दुखतो. पण काय लोक नजर लावतायत ना ते मला खरंच समजत नाहीये. बहुतेक नजर लावतही असतील, कारण आम्ही एवढ्या प्रॉब्लेममध्ये सुद्धा ना हॅपी राहतोय, आनंदी राहतोय. पण का कुणास ठाऊक ते मन असतं ना, मन ते रेडी नसतं, त्यामुळे बहुतेक त्यांना त्रास होतोय. सारखे टेन्शन घेत असतात की असं झालं तर असं करा, तसं झालं तर तसं करा. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, बघूया काय काय होतंय ते. आणि आता लाईफमध्ये इमोशनल ड्रामा तर आमच्या खूप आहे, कारण गोष्टीच अशा आहेत की सांगता येत नाही. आता हिचा दात काढायला नॉर्मली मला सांगा, दात प्रॉब्लेम मला सहज काढला जातो, हिचा दात काढायला सुद्धा मला किती फिरावं लागलंय, खूप. काढायला सुद्धा तयार नव्हते. हे टेस्ट आणा, ते टेस्ट आणा, त्याचे ब्लडचे रिपोर्ट्स आणा, किती रक्त आहे बघायचं आहे, बी टी सी टी करायचं आहे, म्हणजे रक्त गोठण्याची वेळ किती, रक्त प्रवाह किती वेळ होतो, हे सगळं त्यांनी काढायला सांगितलं. आणि तिचं रक्तसुद्धा लवकर थांबत नव्हतं. बाबा दोन दोन तीन तीन आईस्क्रीम दिल्या तेव्हा कुठे ते रक्त थांबलंय. आणि आता पण शहाणपणा करते, तोंड वाचण्याचा प्रयत्न करते, खेळणे उड्या मारण्याचा प्रयत्न करते, असा राग येतोय ना, असं वाटतं माराव बदडाव खूप, पण मारू शकत नाही. <laughs> सकाळपासून ती गार झाले, तिला विकनेस वाटते, पण तरीही खेळण्याचा प्रयत्न करते. आहेत गोष्टी लाईफमध्ये, पण थोड्याशा यूट्यूबचं हे थोडंसं क्लिअर झालं ना तर मला बरं वाटलं. अगोदरही आम्ही एक चॅनल मॉनिटाईज केलं होतं, म्हणून थोडेसे मनामध्ये कुठेतरी होती चाहूल की होईल हे पण क्लिअर, पण काही गोष्टींमुळेच हे अडकलं होतं. तर मी सगळ्यांना पुन्हा एकदा सांगेन, मिक्स कॉन्टेंट आपण जेव्हा बनवतो तेव्हा तुम्ही लक्ष द्या की कोणत्या कोणता व्हिडिओ तुमचा ग्रो झालाय गेला, त्या व्हिडिओच्या नुसारच तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत. म्हणजे तुमचा kitchen चा एक ग्रो झाला आहे, तुमचा एक हेल्थवाला ग्रो झाला आहे, तुमचा हेअर्सवाला एक ग्रो झाला आहे, तुमचा ब्युटीवाला एक ग्रो झाला आहे, असं म्हणता म्हणता तुम्ही सगळ्या टाईपचे बनवले तर ते म्हणता तुमची मेन थीम काय आहे ते तरी सांगा. ते म्हणतं तर सगळ्या Youtubers ने जे जे क्रिएटर्स आहेत ना त्यांनी सगळ्यांनी काय सांगितलं की मिक्स कॉन्टेंट चालतो चालतो, पण तो कसा चालतो, तुमचा एखादा व्हिडिओ जर ग्रो झाला ना की त्यानुसारच व्हिडिओ बनवायचे. तुम्ही बाराशे तेराशे पाचशे दोनशे शंभर असे व्ह्यूज प्रत्येक मिक्स कॉन्टेंटला आले चालतील, पण जेव्हा तुमच्या एखाद्या कॉन्टेंटला जास्त व्ह्यूज आले त्या पद्धतीनेच बनवा, म्हणजे त्याच्यावरून थीम कळते. समजलं?
समजलं? तर चला बाबा जेवण बनवते आणि बघूया अजून उद्या आपल्या पुढ्यात काय मांडलंय. उद्याची सकाळ, आता रात्रीच्या वाजलेत नऊ, बनवायला घेते जेवण आणि गरमागरम बाबा नवऱ्याला लागतंय जेवायला, तर बनवायलाच लागतंय गरम गरम. आधी बनवून ठेवलं की चिडचिड चिडचिड थंड झालं थंड झालं, परत गरम केलं ना की परत चिडचिड चिडचिड की ते जरा वेगळंच लागतं चवीला. म्हणून म्हणून बाबा आम्ही मोक्यावरच बनवतो. आणि पोरांना काय खायला असतं सात वाजता वगैरे, चहामध्ये वगैरे ते भरपेट असतं. भले प्रॉब्लेम असला तरी सुद्धा खायला प्यायला व्यवस्थित देतो. राशनचे तांदूळ जिंदाबाद, राशनचे गहू जिंदाबाद. अजून काय पाहिजे आयुष्यात, काय हवंय? सो चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये गप्पा मारायला. सब बाय.
मम्मी भूक लागली.
हो.